हम्म. नमस्कार फॅमिली. तर फायनली मित्रांनो, आपण आलो होतो थोडं बाहेर पोटपूजेसाठी. आपली बाकीची फॅमिली येते मागून, एक एक दोन दोन. एक आला आहे, तुम्ही पाहू शकता, बसला आहे तिकडं कोपऱ्याला. आबा दोन आलो होतो आम्ही फक्त पुढं, दोन बाकी मागून येत आहेत. आल्यावर मग आपल्याला कधी सुरू करायचा आहे प्रोग्राम पार्टीचा. वाट पाहत आहोत मग आम्ही त्यांची. पुढारी माणसं मागून येणार आहेत, गरीब माणसं पुढे आहेत आणि पुढारी माणसं मागून येत आहेत. केव्हा येत आहेत ते काय माहिती नाही, थोडा उशीरच लागणार आहे त्यांना यायला. तोपर्यंत टाइमपास करून घेऊ. आणि इकडं खूप अंधार आहे थोडा, रस्त्यालाच जाऊ थोडं, बरा उजेड आहे तिकडं. तर मित्रांनो, आपल्याला काय आज ऑर्डर नव्हती. काल आपण पारोळ्याहून आलो आहोत वाजून. पारोळ्याला आपल्याला 2 दिवस होती ऑर्डर, हळद आणि टाळी. काल टाळी वाजवली आणि आपण लगेच निघालो घराकडे. आज आपण एकदम फ्री टाईम आहे. फ्री टाईममध्ये आपण थोडा पार्टीचा विषय केला होता. आलो तिकडं, थोडं मटणाचा बेत आहे आणि मग पाहू पुढं काय आहे आणि काय नाही. आपल्या 2 मेंबरांची वाट पाहता पाहता होता, पण ते काय आलेले नाही आहेत अजून.
आपल्या लाईव्हमध्ये जे कोणी नवीन असतील सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो, कारण की आपले बँड्स रिलेटिव्ह vlogs कायम येत राहतात. सध्या 2-3 दिवस ऑर्डर नाही आहे आपल्याला. आणि पुढं मग आपल्या फॅमिलीमध्ये लग्न आहे, ते पण वाजवायला जायचं आहे आपल्याला, तो पण ब्लॉग पडणार आहे. आणि गावातच एक टाळी आहे, ती पण वाजवायला जायची आहे आपल्याला. तर चला त्या पण ब्लॉगमध्ये या. आणि लाईव्हमध्ये जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि आपला पारोळ्याचा व्लॉग 6 वाजता अपलोड झाला आहे, पब्लिक पण केला आहे 6 वाजता. त्या व्लॉगला पण भेट द्या, व्लॉग पहा. तुम्हाला व्लॉगमध्ये काही आवडल्यास कमेंट करा, तुम्हाला व्लॉगमध्ये काही नवीन असल्यास ते पण कमेंट करत जा मित्रांनो. तुम्हाला जर काही बदल असल्यास व्लॉगमध्ये ते पण कमेंट करा. आणि तुम्हाला जर दुसऱ्या बँड विषयी जर व्लॉग हवा असल्यास ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की आपण दुसऱ्या बँडचे पण व्लॉग बनवू. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कोणत्या बँडचा व्लॉग पाहिजे तुम्हाला, आपण त्या बँडपर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू आणि ते पण व्लॉग येतील. आपल्या बँडचा तर व्लॉग येतच राहणार मित्रांनो, आणि दुसऱ्या बँडचे पण तुम्हाला व्लॉग हवे असल्यास ते पण कमेंटमध्ये कळवा.
मोटर चलता है, पानी नहीं चलता, पानी
आपली फॅमिली काही अजून आली नाही, अजून बराच उशीर झाला आहे, पण काही तपास नाही त्यांचा. थोडा वेळ वाट पाहू.
हाँ, 10, 11, 12 बजे आके देखो।
सरक.
लावून फोन लावला.
कोणले?
देख लाईव्ह चालू.
आणि मग कवना लाईव्ह चालूशी. आम्ही कनी दोन गांधीजीचे आदर्श विद्यार्थी इथं बसलेलो आहोत, पण काही दोन ते टिंब टिंब काय आलेले नाही. त्यांची वाट पाहत आहोत केव्हाची, पण अजून त्यांचा तपास नाही. फोन लावून कनी अर्धा तास झालाय, पण काही एक पण नाही अजून. मॅच पाहत आहोत IPLची. तेव्हा कुठं गेलं TV? तिकडं नाही.
मोबाईल कॅमेरा बरोबर नाही.
कॅमेरा बरोबर नाही आहे, थोडासा लाइटिंग प्रॉब्लेम.
सर 5 विकेट बाहेर.
बंद करत नाही, कॉपीराईट लागी जाईन रे. तुम्ही इन्स्टाला नाही लागत.
इन्स्टाला बरं लागत नाही कॉपीराईट.
तुम्ही दाढी दाखवा.
गाडी दाखव.
तुला हात कडे मोरेल होता?
इथे रे, इथे हात मोडून होतो.
कडे आई मनगट मग
इथे. हां,
अन गळाला काहीतरी लागेल होता ना तुम्ही?
हाय रे, चैन उभरी पण नाही होती रे.
उभरी पडणे.
हा, उभरी पण नाही होती. तू ना बोट ना का गया ते?
मला बोट लांब ठेव ना. तर मित्रांनो, कनी आज शॉपिंग केली, पेमेंट झालंय ना आपल्या.
शॉपिंग नाही करेल भाऊ. कोण काही नाही,
शॉपिंग तू हा एवढा अहो एवढा चमकी रे ना अहो, कान मजा आई हात मग गळा मजा एक अर्धा काढी रे ना तो.
शॉपिंग बिपिंग नाही करेल रे भाऊ. शॉपिंग बिपिंग नाही भाऊ, आपला स्वतः ना ते कष्ट ना पैसा असेल.
देख,
पहिलेपासूनच ते आपला तो.
पुरा शॉपिंग करी रे ना तो. या दोन बोटच मजार दोन दक्यात नाही त्या आज शॉपिंग करी त्या दोन्ही.
हा, दोन करेलच ना, दोन अंगठ्या गेलच ना.
म्हणून तो सारखा दाढीवर हात फिरावं म्हणजे कशा लोकच ना दखल्या पाहिजे बुवा ती कशा काय फिरावं.
नको.
पुरा गळा महिला बी पॉलिश मारे आणि एक नंबर.
तुम्ही मार्गे तुला दोनला मशीन मग आली.
नाही, आपला ओरिजिनल कलर जो कलर तोच दखाडा ना लोकसला, बरोबर सक नाही? 100 रन आणि 5 आउट. IPL कोणी चालूच होते आपण IPL ना काही 12 भानगडी माहिती नाही.
हाव तर आज काहीच नाही सर म्हणा.
अरे भो, बँडवर बेकार त्रास होई पण सण करी.
तू सांगितलं करता आपला व्हिडिओ टाकतो एक बॅन त्रास होईल ना.
हा, तो नवीन बनाडू आपण इन्स्टाला पण पडे आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला का नाही इन्स्टानी पण ID भेटी जाई आपली, ती इन्स्टानी IDवर पण जा, ते पण फॉलो करी घ्या. आणि आपले यूट्यूबला पण नवीन जर कोणी बनावे ना आता ॲड होईना होई नवीन असणार का नाही सबस्क्राईब करी घ्या नक्की. आणि आपला व्लॉग पाहत जा, कारण की आपला Daily vlogs पडत राहत. पण आपला पारोळाना 2 दिवस मजार पडणार, कारण की आपल्याला त्यात एडिटिंग करायला काही टाईम नव्हता.
टेलिग्राम पण जॉईन करी घ्या आपलावाला. आपली डिस्क्रिप्शन मध्ये जेवढ्या पण लिंक्स आपण ती तुम्हाला सोशल मीडियाने तेवढ्या पण जॉईन करी घ्या.
जग बुवा.
शेख मास्टर आणि कोण
आव नाही जमू देत रे. आबा तात्या.
बता त्या बता द्या असं.
आबा तात्याकडे ज्या वाजणार असत ना त्या जबरदस्त असत.
आपला आबा आहे बी बेकार वाज. त्याला जर असा त्याने क्वालिटी कमी करा आणि आमचं जास्त क्वालिटी दे देतो काही काही ठिकाणवर.
हो ना चनकापुरे.
अरे कोणचं येते रे आज बराच टाइम होय आपण एकनाथ तपास नाही कधी येते ते त्यांना काही सांगताही नाही रे. कट्टाळा वाट दकी दकी.
फोन लावून
अरे त्या मांजऱ्या सुद्धा बेकार मजा करी रे.
फिरी रे तर
रोज हाडकं खात्या होती त्या.
कापशी टू देवळा.
कोण?
काल नाही भेटला या.
हा कापशिले होता त्या.
हम्म.
हो तर मंडळी आपण का नाही काल ते मोहन बँड सापडनेल राम श्यामना मोहन बँड मालेगाव मजार दिसनेल तो आपणला. मग हात देत होता त्या आपणला बी. आपण तेच ना भयंकर फॅन्स मोहन बँड ना खतरनाक. गाडी एकदम खतरनाक दिसत होती रस्ता तरी. 7 जण लाईव्ह मजार सध्या कोण सध्या काय आपणला माहिती नाही. कमेंट मध्ये तुम्हाला नाव टाका म्हणजे आम्हाला कळे का आपला कोणत्याला
तू आहे बंद कसं कर द्यायचं कोण येईल ती.
कडं कोण येईल ती इन्स्टा सारखा नाही ना भाऊ.
तशा नाही सांगेल रे. तुम्ही ते
अरे भाऊ तो इन्स्टा नाही युट्यूबचा तो येडवाट आहे नाच रे तू.
अरे धडा धडात येतच ना कोण कोण
जग मारा ना कोण येईल तू काय इन्स्टा समजी राही नास का इन्स्टाला माणूसला बॉक.
अशा कलर पाहिजे होता.
फॅमिली कमेंट मग आपला नाव टाका म्हणजे आपणला कळही का कोण वना बुवा.
अरे अशा कलर पाहिजे होता ना कुत्रा ना.
हा जर्मन शेफर्ड सारखा आपणला का नाही आपला जर्मन शेफर्ड आपला डॉगी गियवानचं डॉगी गियवानचं कारण की ना डोंगरवर बेकार बिबट्या फिरी राहीन असत. त्या कधी आपली डॉगीला उचली की जाते त्यांना काही सांगता येत नाही. तो घर घे आणि त्याला मस्त पकी घर बांधी देवाना. आणि डोंगरावर सध्या त्याने आंघोळणी ना बरीच वडाताण होई राहिनी. घरगी आणल्यावर त्याने आंघोळ बी टाईम होत जाई. तर ते जरासा वैताकी जायलच तू. केळं खा खा भाऊ केळं आमनीकडून बी खाई गे.
कोणतं रे सचिन पवार?
येस का केळं खावाने काय तो केळं खावाने येलच होता आम्ही.
मला ढकलू नको तर.
Yes yes.
काही फोन हात नाही लागत.
मेसेज का बरं हाईड कर दे रे बावड्या खेबड्या.
पोपट निकम.
पोपट निकम कोण से शेमण्या
केळ हा हा.
केळ काय शेमण्या कोण सर पोपट निकम? लाग ओळख ना तुला?
नाही भाऊ.
नाही लागत? कोण साऊ? सेम टू you भाऊ, रिटर्न तुला बी.
पण तू कोण एवढं तर सांग मला.
हा ओळख काय लागणार नाही आम्हाला, तुला बी सेम टू.
पण तू आम्हाला सांगितलं कोणच तू, म्हणजे आम्हाला तुला ओपन बोलता येईल.
हा हा
काय टाकू रे मेसेज डिलीट कर रे का?
डिलेट नको करू, काही होत नाही, येऊ दे मेसेज. साही
कोण?
होणार रे सामने पप्पू निकम, सामने पप्पू निकम जनकर म्हणजे
काय?
झनकर म्हणजे काय ओळख लागे नाही रे नेल तुम्ही गडा.
ए भाऊ, मोकळा मोकळा कोणचं काय सांग, नाही तर तू कोणा आमना कोण काही बोलाय सांगितलं कडकला त्याला. तुझी आयडी ओपन कर बरं.
मोकळा मोकळा चॅनलच बनेल नाही सर त्यांना, चॅनलच लॉगिंग नाही सर तर दडे आपण काय दिसे. मोकळा मोकळा टाईप कर, तू कुठला आहे, काय आहे, कसं काय आहे, आम्हाला पण कळल्या पाहिजे. डिलीट मारू नको चॅनल मेसेज, आम्हाला दखू दे, तुझ्या भावना आमनेपर्यंत पोचू दे, मग आमण्या भावना तुम्हीपर्यंत पोचती. जय शिवराय. कुठला आहे बाबा? बरोबर सगळं नाही? झनकार, अरे झनकार जय आदिवासी, जय भीम.
नाही लिहावं लागेल.
सर्व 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 चालू आहे हो.
फक्त तू कोण एवढं तर सांग.
नाही रे, यास लटकेलचे वाटतं.
हां.
सचान त्यांनी लटकेलचे वाटतं. त्या धडाधड दणकाडी राहणार आणि धडाधड डिलेट मारी राहणार. त्या दिवस एक लाईव्ह पोर येल होते.
कोण?
पोर येल होते आणि एक जण येल होता. पोरले पोरणा संगे चॅटिंग करायला लागी जायला होता. तू म्हणा लाईव्ह आता काय चाललं बुवा आई.
ती बी कर ती.
नाही, ती नाही करत होती, ते स्टॉप होई जायला होती. गाव भाऊ आपलं कोणतं आहे गाव? लाईव्हले बेकार खास भाऊ डाटा. मी ते जीवन नाही खात एवढं पण आई आयडियानं बेकार खास वैताग डायरेक्ट. निळा भडक, जय भीम. कडक कडक, नक्कीच कडक.
अरे हो, पोपट निकम ना.
हा.
अहो कुठला असं माहिती आहे मोवाडी ना असं. त्याला विचार भाऊ, तू मोवाडीचा आहे का म्हणा.
मोहाडी.
निकम असतात ना ते सर्व.
हा का? मोहाडीकर का?
त्याला एवढं विचार, मोवाडीचा आहे का म्हणून.
मोहाडीकर आहेत का भाऊ तुम्ही का आपले? भडक आदिवासी गाडा.
काय?
सच्चा.
तो तर एकदम या फोन लावला, फोन उचलले नाही ना हा. त्याने परत फोन लावला त्याला.
तो बी किती टाइम करस काय माहिती भाऊ.
आता फोन उचला नाही त्याने एवढ्यात लाय.
मास्तर लिहिला कुठे वर्ष अशा मास्तर गाडीवर होते मग त्या.
मास्तरना बी नाही उचला ना.
नाशिककर.
मोवाडी गाव आहे का म्हणा ते.
मोहाडी. मोहाडीकर आहेत का कुठले आहेत नाशिकमध्ये का प्रॉपर नाशिक?
कशी मजा म्हणते बेकार मजा म्हणते.
अं? मग हाय हाय हाय. साही झनकर बँडना नाव सांगी राय ना का काय? साई झनकार तरी म्हणतं मला कुंजी का बरं नाही. हा भाऊ, साई झनकार, साई झनकार, साही, साही आणि साई.
सैजन.
साई जनकार हो, साई जनकार.
पारोळ्याचा व्लॉग पडलाय भाऊ कालचा, 2 दिवसाचा, 6 वाजता पडलाय, अपलोड झालाय.
बारा वर्षाचे काय आवडत होते त्यांना फोन नाही यांनी शब्द दाजी दाजी दाजी.
नक्की कमेंट करा त्या पण ब्लॉगमध्ये जाऊन.
हा,
लावर फोन या असले फोन लावर,
त्याने तर कपाळे बाशिंग बांधलं होतं, यांनी तर काय बांधलेलं नव्हतं.
बराच टाइम होई गया ना.
परत बांधायचे बाशिंग, मला वाटलं परत बांधायचे तुला बाशिंग बिशिंग. नाही ना, काय तुम्ही आऊस होई पण नाही पण दाजीच लक्ष नाही, काही नाही. मग ते पण दाजीकडे लक्ष देत नाही.
आता व्याकरण सुधारी रे ना की. अरे जेवण जात रे तुमना,
दाजीने गावात सोय पाणी
आमना तर काय जेवण.
मग
हा कळवणकर आहेत आम्ही, कळवणकरच आहोत.
चांगले झाले.
साई झनकार बँड कळवण.
आता परवा दिवशी कुठे जाऊ
आपला का नाही ब्लॉग अपलोड झाला आहे ना, ते ब्लॉग चालू आहे इकडं, तुम्ही पाहू शकता. बा व्लॉग पाहतोय.
म्यूट कर एक मिनिट. हा मास्तर.
कळवणकडे आलेला होता, कळवणकडे आलेला होता.
बडवायचा.
काय काय?